हॅलो फ्रेंड्स, आजच्या रेसिपीमध्ये मी तुम्हाला भडंग कसा बनवायचा हे दाखवणार आहे. तर त्यासाठी लागणारे हे चिरमुरे घेतलेले आहेत, त्याचबरोबर फरसाणा घेतलेला आहे, त्याचबरोबर कढीपत्ता पंचवीस ते तीस काड्या असतील ह्याच्या लसणाच्या, लाल तिखट, कश्मीरी लाल तिखट, परत तेच हे घरातच आपण जे वापरतो ते लाल तिखट आहे, शेंगदाणे घेतल्यात, त्याचबरोबर हे जिरे मोहरी वगैरे हिंग आणि हळद घेतलेली आहे. तर मी तुम्हाला दाखवते तर कसं बनवायचं. बघू शकता तुम्ही, कढईमध्ये मी तेल टाकून घेतलेलं आहे. तर तेल कडलेलं आहे, तर त्यामध्ये मी मका चिवडा थोडासा तळून घेणार आहे. तो बघू शकते, थोडा थोडा करून असा तळून घेणार आहे आणि लगेचच मी तो चिवड्यामध्ये टाकणार आहे की जेणेकरून त्याचं जे तेल असतं ते चिवड्याला लागतं. तेल मी कमी घेतलेलं आहे, कारण जर राहिलं तेल तर त्याचा परत यूज होत नाही आहे, तर त्यासाठी मी पहिल्यांदाच तेल कमी घेतलेलं आहे आणि त्याच तेलामध्ये मी सगळं काही तळून घेणार आहे. बघू शकता, छान असा हा मका चिवडा तळून झालेला आहे. तर तो आता तो चिरमुऱ्यामध्ये टाकून घ्यायचा किंवा मुरमुरे म्हणतात काही ठिकाणी, त्यामध्ये बघा. यामध्येच आपण थोडासा कढीपत्ता टाकून तो पण तळून घेणार आहे.
हा पण कढीपत्ता पण तळून झालेला आहे. ह्यामध्ये टाकून घ्यायचा चिवड्यामध्ये. कढीपत्ता झाला की शेंगदाणे आपण तळून घ्यायचे. कुरकुरीत होई तोपर्यंत तळून घ्यायचे. बघू शकता तुम्ही. बघा फुटायला लागलं शेंगदाणे, काय काय शेंगदाणे असे फुटलेत तर छान असं तळून घ्यायचं लाल पडेपर्यंत. शेंगदाणे पण छान असे तळलेले आहेत, लाल झाल्यात बघू शकताय तुम्ही. ते आता चिवड्यात परत टाकून घ्यायचे. बघू शकताय तुम्ही. आता त्यामध्ये आपण आता त्यामध्ये आपण लसूण टाकून घेणार आहे. लसूणाच्या पाकळ्या जास्त टाकायच्या कधीही चिवडा करताना, की त्याच्या फ्ले जो त्याचा वास असतो त्यामुळे तो छान लागतो चिवडा. बघू शकताय तुम्ही. तर छान असं हे करून घ्यायचं, भाजून घ्यायचं. बघा, त्यामध्ये तुम्ही जिरे टाकू शकता, थोडंसं मोहरी, आणि त्यामध्येच थोडी हळद टाकायची, बघू शकता. आणि गॅस बंद करून त्यामध्ये आपण तिखट किंवा कश्मीरी लाल तिखट टाकून घ्यायचं, जेणेकरून ते करपणार नाही. मी आता गॅस बंद करतोय आणि त्यामध्ये हे लाल तिखट दोन चमचे आणि जे कश्मीरी लाल तिखट असतं, जे की जास्त असं तिखट नसतं पण त्यामध्ये जो रंग ए असतो ना त्यांना लाल रंग येतो, तर ते थोडं टाकून घेते. आणि थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आपल्या आवश्यकतेनुसार, बघू शकते तुम्ही. आणि हे परत आपल्या चिवड्यामध्ये ओतून घ्यायचं, बघू शकताय तुम्ही. आणि हे आता हलवून घ्यायचं आणि त्यामध्येच हा जो फरसाण आहे तो पण टाकून घ्यायचा. तर मी आता हलवून घेते व्यवस्थित असं आणि दाखवते तुम्हाला की आपला भडंग कसा झालेला आहे ते. तुम्ही बघू शकताय की आता हलवून झाल्यानंतर आपला भडंग हा तयार आहे. तर खरंच अशी रेसिपी तुम्ही करून बघा, खायला खूप छान लागतो हा भडंग अशा पद्धतीने बनवला तर. आणि खूप छान झालेले आहे रेसिपी. तर तुम्हीही तुमच्या घरी ट्राय करून बघा आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.